दहिवडी पोलीस ठाणे हद्दीत सातारा पंढरपूर या राज्यमार्गावर मौजे गोंदवले बुद्रुक येथे दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्रभरातून अंदाजे 3 ते 3.5 लाख भाविक दिवसभरात गोंदवले येथे दाखल होणार आहेत. गावातील मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूंना असलेली दुकाने तसेच भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता या परिसरातील वाहतूक मंदावण्याची शक्यता असल्याने पोलीस प्रशासनाने विशेष वाहतूक नियोजन केले आहे. सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 34 नुसार 14 डिसेंबर रोजी रात्री 12:01 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत वाहतुकीत बदलाची अधिसूचना जारी केली आहे. अधिसूचनेनुसार सातारा बाजूकडून पंढरपूर किंवा अकलूजकडे जाणारी सर्व वाहतूक खांडसरी चौकातून दहिवडी, राणंद मार्डी, म्हसवड मार्गे वळवण्यात येणार आहे. पंढरपूर किंवा अकलूजहून साताऱ्याकडे येणारे वाहनचालक म्हसवड, मायणी, खांडसरी चौक मार्गे किंवा म्हसवड, शिंगणापूर, दहिवडी मार्गे पुढे सातारा दिशेने प्रवास करू शकतील. तसेच पिंगळी बुद्रुक येथील खांडसरी चौक ते गोंदवले बुद्रुक येथील आप्पा महाराज चौक हा मार्ग पुण्यतिथी कार्यक्रमादरम्यान संपूर्णपणे बंद राहणार आहे. भाविकांची आणि नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी दत्तात्रय परशुराम दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, दहिवडी_पोलीस_स्टेशन. सालाबादप्रमाणे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंदिर या ठिकाणी दिनांक 14/12/25 रोजी महाराजांचा पुण्यतिथी कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्या अनुषंगानं माननीय SP sir यांच्या आदेशाने आपण काही वाहतुकीत बदल केलेला आहे. ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. दिनांक 13/12/25 शनिवार रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 14/12/25 रविवार संध्याकाळी 8 वाजेपर्यंत सातारा बाजूकडून पंढरपूर अकलूजकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक ही खांडसरी चौक येथून दहिवडी, राणंद, मार्डी, म्हसवड मार्गे पंढरपूर आणि अकलूजकडे जातील. तसेच पंढरपूर अकलूजवरून येणारी सातारा बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक ही म्हसवड, मायणी, खांडसरी चौकवरून साताराकडे जाईल किंवा म्हसवड, शिंगणापूर, दहिवडी मार्गे सातारा अशी जाईल. त्यानंतर पिंगळी बुद्रुक येथील खांडसरी चौक ते गोंदवले बुद्रुक येथील आप्पा महाराज चौकपर्यंतचा सदर रस्ता या कालावधीमध्ये वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. तरी या संपूर्ण यात्रेसाठी सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो आणि पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन करतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.